सो हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आली आहे किचन ब्लॉग. किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत खेकड्या खेकडा खेकड्याची रेसिपी मी आज तुम्हाला नक्की सांगेन. एक तुम्ही बघाल की ही पद्धत मालवण या तुम्ही मिक्स पद्धत बोलू शकता, मला जशी जमेल तशी मी करते, पण हां नक्कीच टेस्टी होतो. आता खेकडे साफ होत आहेत तोपर्यंत आपण करूया मसाल्याची तयारी. सो मी इथे असे हे धणे घेतलेले आहेत, धणे हे भाजायला टाकलेले आहेत. हे डिरेक्टली फ्रेश धणे टाकणे आणि धणा आणि जिरा पावडर टाकणं त्यामध्ये बराच फरक पडतो, त्यामुळे मी धणे घेऊन आणि जिरा पण गरम करून मग मी त्याची पावडर करून घेईन. सो धणे थोडे भाजल्यावरती त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे जिरा. हे एवढं असं जिरा ॲड केलं आहे मी. हे असे आपण तोडून घेतलेले आहेत खेकडे, तर ह्याला आता आपण साफ करूया. सो ही अशी मी पावडर बनवून घेतली धना आणि जिऱ्याची, बारीक वाटून अशी मिक्स करून घेतली. त्यानंतर मी एक वाटी खोबरा घेतलेला आहे. एक वाटी खोबरा आपण टाकूया भाजायला. हे पूर्ण तुम्ही बघाल तर एक वाटी खोबरा आहे आणि तेही मी चांगलं भाजून घेईन. सो हे एक वाटी खोबरं चांगलं भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खेकडे आपले साफ झालेले आहेत. सो ह्या ज्या आहेत ह्या नांग्या आहेत, बारीक नांग्या, ह्यांना आपण एक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आणि ह्या साईडला आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे, चांगलं असं भाजून घ्यायचं. ह्या ज्या खेकड्याच्या छोट्या छोट्या नांग्या आहेत त्या मी मिक्सरमध्ये वाटण्यासाठी टाकते. नंतर मी कांदा घेतला आहे भाजण्यासाठी. कांदाही अगदी मी चांगला बारीक कापून त्याला भाजून घेते. सो कांदा जर तुम्ही बघाल तर हा तुम्ही अंदाजाने घेऊ शकता की तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे, कशी किती थिक हवी आहे, त्यानुसार मी भरपूर असा कांदा घेत. कांदे भरपूर आहेत कारण की कांदे आपल्याला हे गावावरून आले आहेत, सो असं काही नाही आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता की तुम्हाला किती कांदे हवे आहेत. मला गावावरून आले आहेत पण म्हणून मी जास्त घेतले आहेत असं नाही आहे. सो हे कांदे भाजून झाल्यानंतर तोपर्यंत मी हे जे नांग्या होत्या त्या बारीक करून घेतलेल्या आहेत, त्याला आपण एक मस्तपैकी गाळून घ्यायचं.
सो असे मी चांगलं गाळून घेतलेलं आहे. घट्ट असं मिश्रण आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आणखीन पाणी टाकून घेते. सो हे असं गाळून झालेलं आहे. त्यानंतर हा अर्क राहतो, हा जो राहिलेला आहे ह्याचे वरचं आवरण ते आपण ते आपण टाकू शकतो, टाकून द्यायचं आहे ते तुम्हाला. तुम्ही बघू शकता कांदा हा मस्तपैकी खरपूस असा भाजून झालेला आहे. की धना आणि जिरा पावडर करताना आपला हा गरम मसाला थोडा टाकायचा राहिलेला, सो मी तो मी पुन्हा याच्यामध्ये गरम करते. याच्यामध्ये काळी मिरी पावडर, पुन्हा ही दालचिनी, तमालपत्र, तेजपत्ता आणि लवंग असे टाकलेलं आहे. हे गरम करून बारीक करून घेणार आहे. हा मसाला सगळा वाटून झालेला आहे. हा बारीक भाजलेला कांदा आहे, पुन्हा टोमॅटो टाकला आहे, थोडं अद्रक लसूणची पेस्ट आणि हा आपला जिरं आणि धना आणि हे बारीक केलेलं खोबरं. सो आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. याच्यामध्ये तेल थोडं तापल्यानंतर मी कांदा टाकेन. झाला की त्यामध्ये मी ॲड करते टोमॅटो. टोमॅटो मी हे जास्त नाही घेतलेलं आहे, एकच टोमॅटो होतो, तोही छोट्या आकाराचा टोमॅटो माझ्याकडे होता, सो ते मी एक ॲड केलेलं आहे. सो त्यामध्ये आपण ॲड करूयात मीठ. मीठ हे चवीनुसार टाका. आता माझी ग्रेव्ही जास्त आहे, प्लस मी ह्या दोन दोन ग्रेव्ही बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा माझा मसाला जास्त दिसत असेल. दोन ग्रेव्ही असं तर एक ग्रेव्ही ही आमच्यासाठी आणि एक ग्रेव्ही ही बिना तिखट ही मुलांसाठी असते आणि आमच्यासाठी तिखट असते. सो त्यामुळे मी मसाला थोडा जास्त काढलेला आहे, कारण की दोन ग्रेव्ही बनणार आहे. नंतर मी याच्यात ॲड करत आहे अद्रक लसूणची पेस्ट.
असं पाणी ॲड करून मी अजून भाजून घेते चांगला. आता यामध्ये मी ॲड करते काश्मीरी लाल. मुलांना काश्मीरी लाल हा ॲड केलेला चालतो कारण की तो जास्त तिखट नसतो. सो मी काश्मीरी लाल ॲड करून हा मसाला भाजून घेते. मसाला असा चांगला भाजून झाला आहे. सो मी यातला थोडासा मसाला काढते मुलांसाठी. हा मुलांसाठी मी थोडा मसाला काढून घेते कारण की ते तिखट खात नाही. सो त्यांना हा बिना तिखटाचा मसाला. तर यामध्ये मी थोडी हळद ॲड करते. सो आपल्या त्या त्या ह्याच्यातही हळद टाकायची राहिली आहे, सो हळद थोडी टाकून घेते. इथे आपण ज्या नांग्या बारीक करून घेतलेल्या त्याचं जे पाणी काढलं आहे ते पाणी मी गरम करायला ठेवलं इथे, कारण की मी त्यानंतर गरम पाणी यामध्ये मसाल्यामध्ये ॲड करेन. आणि तोपर्यंत आपले जो खेकडा आहे, खेकडा आणि नांग्या जेही आहे ते आपलं त्याच्यामध्ये ॲड करायचं. ह्या मसाल्यामध्ये असं भाजून घेतलं की त्या खेकड्याला बरोबर तो मसाला लागतो. सो मुलांच्या याच्यामध्ये पण मी ॲड करून घेते. सो असं खेकडा टाकल्यानंतर त्याला मसाल्यामध्ये मी चांगलं भाजून घेऊ. यामध्ये तिखट मसालाही वरून टाकते. हा घरचा मसाला आहे, घरी बनवलेला मसाला. तो तुम्ही अगदी तुमचा जसं तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. हे पाणी असं थोडंसं गरम तुम्ही तुमच्या मसाल्यामध्ये ॲड करू शकता. सो तुम्हाला जसं पाणी हवं असेल त्यानुसार ॲड करा. सो ह्या आपल्या याच्यामध्ये पण मी ॲड करून घेते. आता याच्यामध्ये मी वरून हे खोबरं ॲड करते दोन्ही याच्यामध्ये. सो तुम्ही बघाल तर खेकडा हा जास्त शिजवायचा नसतो, हा लगेच शिजला जातो. सो तुम्ही एक अंदाज घेऊन त्याला शिजवू शकता. अशा पद्धतीने आपला हा खेकडा मसाला, Crab Masala रेडी आहे.
आपला हा Crab Masala झाला आहे रेडी. वाव, अगदी सुंदर दिसतोय. तर गाईज, मला सांगा की हा Crab Masala तुम्हाला कसा आवडला आणि ही रेसिपी तुम्हीही ट्राय करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.